पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. नुकसान भरपाई
नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
आठ दिवसामध्ये मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे.
कारण थोडंसं लाईनमध्ये राहा.
एका हातात हात ठेवा आणि त्या बाया हात वरती करतील, तुम्ही हात वर करा एका.
तयारी नव्हती ना, म्हणून आपण सुषमाला वगैरे घेऊन जा.
हे दोन दिवसामध्ये एवढा पाऊस आलेला आपल्या तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे. कारण की जमीन दिसतच नाही आणि शेती तर नाहीच नाही दिसत. तर आज एवढं जे शेतकऱ्यांनी जे पीक पिकवलेलं, तर आता त्यांचं ते पीक पूर्ण वाहून गेलेलं आहे आणि आता त्यांना ते कमीत कमी भरपाई तरी द्यावी लागेल ना. कारण प्रत्येकच आपल्या गावचे काही पाटील लोकं नाही आहेत, काही तर लोकं गरीब आहेत, चार चार एकराचे, पाच पाच एकराचे, ते तर त्या हातावरच जगीत जगल्यासारखे जगतात. तर त्यांची जे भरपाई आहे ते जर त्यांना जर लवकरात लवकर मिळत असेल तर काहीतरी त्यांना शेतीचा फायदा होईल. जर त्यांना बारा दोन चार महिन्यांनी मिळत असेल तर त्यांनी खावं काय ना करावं काय, अशी परिस्थिती आहे. आणि महागाई तर भयंकर वाढलेली आहे. तर ज्या प्रकारे जसं म्हणतात आमची लाडकी बहीण लाडकी बहीण, तशीच आता लाडका भाऊ म्हणून भावांची थोडीशी काळजी करून लवकरात लवकर आठ दिवसामध्ये कमीत कमी जे काही असेल पंचनामा वगैरे करून थोडंसं घाईनी करून त्या लोकांनी त्यांचा आठ दिवसामध्ये नुकसान भरपाई द्यावी, एवढी आमची सरकारला मागणी आहे. मागणी जर आमची पूर्ण नाही झाली तर मग आम्ही मोठं आंदोलन करू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आमची मागणी पूर्ण करू.